बऱ्याच वेळा असं होतं की मुलं मुली आईवडिलांचं ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, हा तर प्रॉब्लेम आहेच. काही ठिकाणी असं झालेलं आहे की बायकोसुद्धा नवऱ्याचं ऐकत नाही. बायकासुद्धा काही कमी नाही आहेत काही काही गोष्टींमध्ये की त्या अजिबात ऐकत नाहीत, मग त्यामुळे त्यांच्या घरामध्ये वाद होतात. कारण की मला अशाही कमेंट येतात की तुम्ही बाय नवऱ्यांना सुधारण्यासाठी जसे उपाय सांगता माई, तसे आम्हाला आमच्या बायकोला सुधारायचं आहे त्याचे उपाय द्या. कोणी म्हणतं आमच्या सुनांना सुधारायचं आहे म्हणून उपाय द्या, कोणी म्हणतं मुलांना सुधारायचं आहे म्हणून उपाय द्या, मुलं अभ्यास करत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाही, असे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम आहे. काही का असेना, जे कुणाचं ऐकत नाही त्यांच्यासाठी. पण लक्षात घ्या, हा उपाय फक्त स्वच्छ हेतू ज्यांच्या मनामध्ये आहेत की आपलं घ चांगलं व्हावं, मुलाचं सुनेचं चांगलं व्हावं, त्याचप्रमाणे बायकोचं चांगलं व्हावं, म्हणजे तुमचा संसार चालावा, घरामध्ये एकोपा व्हावा, मुलांचं अभ्यासात मन लागावं, असा कोणत्याही प्रकारचा ज्याचा हेतू चांगला आहे त्याच्यासाठीच हा उपाय लागू पडेल. जर का तुम्ही मनामध्ये काही वाट वाईट हेतू धरून हा उपाय कराल तर तो तुमच्यावरतीच उलटेल. त्यामुळे हा उपाय करताना जरा विचार करून करा. तर काय करायचं आहे, असं भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, ओम ह्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे अकरा वेळेला, आणि ते पाणी तुम्हाला जी व्यक्ती तुमचं ऐकायला पाहिजे तिला हे पाणी पाजून द्यायचं आहे. दररोज अकरा वेळा तो मंत्र म्हणायचा आणि पाणी पाजून द्यायचं. त्याच्यामध्ये हळूहळू बदल होतील. जर का, कारण असं पण आहे की मुलं अगदी फुकट गेलेली, ते एका व्यक्तीचा त्या दिवशी फोन आला होता की मुलं आईवडिलांना सुद्धा मारत आहेत, आजोबांना मारलं त्याने, त्याला कोंडून ठेवलंय, इतकी भयान परिस्थिती काही काही ठिकाणी. तर अशा वेळेला तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा, देवता तुम्हाला नक्कीच सहाय्य ह्या गोष्टीसाठी करते. चला, जय जगदंब, जय भवानी.